सध्या अभिनेता अंकुश चौधरी त्याच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे खूप जास्त चर्चेत आहे. या पोस्टमधून अंकुशने मूळ मुंबईकराविषयी काळजी व्यक्त केली आहे. अंकुशचं तोडी मिल फॅन्टसी या नावाचं एक नाटक लवकरच रंगभूमीवर येत आहे. मूळच्या मुंबईकरांचं अस्तित्व शहरामधून कसं हद्दपार होतंय यावर भाष्य करणारं हे नाटक आहे. अंकुशने त्याच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलं आहे, नमस्कार, मी अंकुश चौधरी. गेल्या 50 वर्षांपासून मी मुंबईमध्ये राहतोय. या शहराचा वेग आणि त्याच वेगाने बदलणारं हे शहर मी रोज पाहतोय. याच शहरातल्या गिरणगावात मी लहानाचा मोठा झालो. कॉलेज, नाटक, कट्टा, उत्सव, मॅटर, क्वार्टर, दोस्ती, यारी, थोडक्यात सांगायचं तर याच गिरणगावात माझी सगळी दुनियादारी. अंकुशने पुढं लिहिलं, सांगायची गोष्ट ही की हे शहर बदलतंय आणि यावेळेस फक्त शहर नाही तर सर्वांना सामावून घेण्याची या शहराची मूळ वृत्तीच बदलत आहे. कधी काळी या शहरावर राज्य करणाऱ्या मूळ मुंबईकराचं अस्तित्व संपत चाललं आहे. ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून हे शहर उभं केलं त्या कामगारांचं अस्तित्व हे शहर नाकारू लागलंय. या साऱ्याची जाणीव आणि जाणीवेतून येणारी अस्वस्थता माझ्यासारख्या अनेक भूमिपुत्रांच्या वाटेला येत असेलच. एक कलाकार म्हणून ही अस्वस्थता लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून या शहराची, शहरातील गिरणगावाची आणि या गिरणगावातील भूमिपुत्रांची गोष्ट सांगणारी तोडी मिल फॅन्टसी हे नाटक आपल्यासाठी घेऊन येत आहे. ही अशी पोस्ट अंकुशने त्याच्या सोशल मीडियावर केली आहे. तुम्हाला अंकुशचं हे बोलणं पटतंय का आणि तुम्हाला सुद्धा वाटतंय का की मुंबईमधून मूळ मुंबईकराचं अस्तित्व आता कमी होत आहे?